नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. मी आज तुम्हाला कुळीदाच्या पिठापासून बनवलेले शेवती हा पदार्थ दाखवणार आहे. तर तो कसा बनवतात त्याची आपण रेसिपी पाहूया. यासाठी आपल्याला कुळीथ पहिले धुवून साफ करून ते दळून आणायचे असतात व त्याचं पीठ तयार करायचं असतं आणि ह्या पिठापासून ही शेवती बनते. आमच्या भागाकडं या कुळीदला हुलगे असं बोलतात आणि ह्या पदार्थाला आम्ही शेंगोळे असं बोलतो. तर या शेंगोळ्या कशा बनवतात त्या आपण मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी आपण पहिलं हे पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे आणि यासाठी आपल्याला मसाला लागणार आहे. आता पहा, मी याच्यावर चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि यासाठी मी लाल मिरची आणि लसणाचा जो खरडा आहे तो वाटून घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये घातलेला आहे आणि आपल्याला पा पाणी घालून ही मिरची त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मिठाचं प्रमाण याच्यामध्ये बरोबर घालायचं आहे. जर तुम्ही मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवलं तर हे शेवती करताना तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही पीठ मळता मळल्यानंतर थोडंसं पाहिजे तर टेस्ट करून पहा त्यात मीठ व्यवस्थित गेलं आहे की नाही. आता मी मसाले व्यवस्थित घालून घेतलेले आहे यामध्ये आणि हे पीठ आपल्याला असं छान मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं मळून झाल्यानंतर आपल्याला दहा मिनटं हे असं रेस्ट करायला ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण परत ते थोडंसं तेल लावून व्यवस्थित मऊ करून मग याच्या आपण शेवती बनवणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता माझं पीठ आता मळून झालेलं आहे. आता आपण ते असंच थोडा वेळ रेस्ट करायला ठेवणार आहोत. पीठ मळताना थोडासा आपल्याला वेळ, चिकट असतं हे पीठ, थोडासा वेळ लागतो, पण एकदा व्यवस्थित मळले की छान आपल्या त्या शेवती बनायला आपल्याला सोप्या जातात. आता माझे हे पूर्ण पीठ मळून झालेले आहे. मी आता हे थोडंसं दहा मिनटं बाजूला ठेवून देणार आहे. आता पहा, दहा मिनटं झालेले आहे. आता मी याला थोडंसं तेल लावून पीठ मऊ करून घेत आहे आणि यानंतर आपल्याला याच्या छान अशा शेंगोळ्या बनवायच्या आहेत. खूप टेस्टी हा पदार्थ लागतो. शक्यतो खूप कमी बनवला जातो हा आता. पूर्वीच्या काळी नेहमी बनवला जायचा हा, गावी पण बनवतात. आमच्याकडं खूप आवडतो हा पदार्थ, तर आम्ही नेहमी बनवतो हा. पाहू शकता, असा छोटासा गोळा घ्यायचा आहे हातावर आपल्याला. हाताला थोडंसं तेल लावायचं आहे म्हणजे आपल्याला ते पीठ चिकटत नाही आणि असं गोल गोल बारीक करण्याचा प्रयत्न करायचा आणि त्याला खाली असा गोल शेप द्यायचा आणि छान असा हा वेढा पूर्ण करून घ्यायचा.
अशाच प्रकारे आपल्याला सगळे हे शेवती करून घ्यायचे आहे. पाहू शकता तुम्ही एकदम बारीक आणि हे छान असं मोठं हे झालेलं आहे आणि आपलं पीठ पण परफेक्ट झालेलं आहे. आपली शेंगोळी तुटत नाही या अर्थी मिठाचं प्रमाणही त्याला एकदम बरोबर झालेलं आहे. आणि आता आपल्याला अशाच प्रकारे जर तुम्हाला असं हातावर वळता नसेल येत तर तुम्ही पोलपट किंवा पाटावरती असं वळून घेऊन त्याचे गोल गोल केले तरी चालेल, कारण सगळ्यांनाच हातावर जमेल असं नाही, कारण यासाठी प्रॅक्टिसची खूप गरज असते. म्हणून हा पदार्थ करताना थोडीशी नाही तुम्हाला हातावर आला तर तुम्ही पोलपटावर करून घ्या. खूप छान असा चवीचा हा पदार्थ बनतो, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. थोडंसं चांगले पदार्थ करण्यासाठी आपल्याला थोडंसं झंझट हे करावंच लागतं. पीठ वगैरे त्याचं छान दळून आणायचं आणि हुलगे निवडून चांगले घ्यायचे. जर याच्यामध्ये एक जरी खडा गेला तर पिठामध्ये कचकच लागते. ह्या बारीक बारीक टिप्स आहेत पण फार महत्त्वाच्या आहेत ह्या, त्यामुळे ते व्यवस्थित धुवून आपल्याला छान निवडून आणि त्यानंतरच ते दळून आणायचे आहेत, नाहीतर तुम्ही एवढी मेहनत केलेली पूर्ण वायाला जाते. आता पाहू शकता मी थोडे थोडे करून सर्व हातावरती हे छान असे शेंगोळ्या करून घेतलेले आहे. मला आमच्याकडे नेहमी बनतो त्यामुळे मला याची खूप प्रॅक्टिस आहे, म्हणून मला ते हातावर बनवता येतात. पण तुम्हाला नाहीच जमल्या तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे असं पोलपटावर गो छोटा उंडा घेऊन असं गोल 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 हातावर करून घेऊन मग त्याचा असा छान तुम्ही गोल शेप देऊ शकता. टेस्ट तुम्हाला तीच लागेल. आता आपल्याला अशा सर्व ह्या शेवती करून घ्यायच्या आहेत. पाहू शकता माझ्या सगळ्या पिठाच्या शेवती बनून झालेल्या आहेत. मी थोडंसं पीठ ठेवून घेतलेलं आहे, ते आपल्याला नंतर कालवून शेवतीमध्ये घालवाय घालायचं असतं, त्यामुळे तुम्ही ते मी तुम्हाला नंतर दाखवतेच. पहा किती छान आपल्या ह्या शेंगोळ्या बनून झालेल्या आहे. आता यासाठी आपल्याला पाण्याचं आधण ठेवायचं आहे. तर पहिले आपण कढई चांगली गरम करून घेऊया आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. आता आपण थोडीशी याला फोडणी करणार आहे. याला शेंगोळ्यांना काही मसाले लागत नाही, फक्त लाल मिरची, लसूण आणि जिरं एवढेच मसाले याला लागतात. आणि थोडंसं आपण शेंगदाणेवरून वाटण घातलं की थोडा घट्टसरपणा पिठाने पण येतो, पण चवीसाठी तुम्ही एक ते दोन चमचा शेंगदाण्याचा कूट घालू शकता. आता मी पहा अशी छान जिरीची फोडणी दिलेली आहे. मस्त आपण याच्यामध्ये भरपूर जिरं घातलेलं आहे आणि आपल्याला चांगला गावठी लसूण आणि आपण तो लाल मिरचीचा रगडा केलेला आहे तो आपल्याला रश्श्यासाठी रश्श्याला टेस्ट येण्यासाठी आता आपल्याला ही फोडणी द्यायची आहे. तर मी थोडंसं तेलामध्ये तेही घालून घेतलेलं आहे आणि आपण पिठामध्येही मीठ मिरची घातलेली आहे, त्यामुळे याच्यामध्ये घालताना रश्श्यापुरतीच घालायची आहे, नाहीतर फार तिखट वगैरे होईल असं करू नका. पहा मी थोडंच चवीपुरतं घालून घेतलेलं आहे आत्ता.
आणि याच्यावर आपल्याला थोडंसं हिंगही घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यात भरपूर पाणी घालायचं आहे, कारण हे पाण्यामध्येच शिजवले जातात. त्यामुळे आपल्याला याच्यात तीन चार ग्लास पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि छान ह्या पाण्याला उकळी आल्यावरच आपल्याला याच्यामध्ये आपण तयार केलेली जी शेवती आहे ती टाकून घ्यायची आहे. तर आता मी आधी याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही भरपूर पाणी घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आपण यावरती. आता मी एक चमचा याच्यामध्ये मीठ घालून घेते आणि मग आपल्याला छान याला उकळी येऊ द्यायची आहे. एक रश्श्यापुरतं आपण याच्यात मीठ घातलेलं आहे, पिठामध्येही आपण मीठ घातलेलं आहे. मीठ घालताना काळजी घ्या जेणेकरून ते खारट होणार नाही. आता पहा आपल्या या आधणाला छान अशी उकळी आलेली आहे आणि या उकळीमध्ये आपल्याला ह्या शेवती सोडून घ्यायच्या आहेत. असं एक एक करून आपल्याला त्या उकळीमध्ये या सोडायच्या आहेत. तर अशा प्रकारे सगळ्या सगळ्या आपल्या ह्या शेवत्या आहेत त्या आपण याच्यात सोडून घेणार आहोत आणि छान याला उकळी देऊन याला आपल्याला किमान अर्धा तास मंद आचेवर मी शिजून देणार आहे. या जितक्या छान शिजल्या जातील तेवढी याची टेस्ट खूप छान लागते. याचा रस्साही प्यायला खूप सुंदर लागतो. तुम्हाला सर्दी वगैरे झाली असेल तर हा पदार्थ गरम आहे, खूप छान वाटतं हा रस्सा प्यायला. आता तुम्ही पाहू शकता मस्त आपले सगळे शेंगोळे याच्यामध्ये शे सोडून झालेले आहेत आणि मी थोडंसं पीठ ठेवलेलं आहे. तर या पिठामध्ये आपल्याला पाणी मिक्स करून हे असं छान आपल्याला फोडून असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे थोडंसं चिकट असतं, वेळ जातो याला, पण आता आपण ते छान असं छान हाताने एक एकजीव करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये आणि त्यानंतरच आपल्याला ते रश्श्यामध्ये घालायचं आहे. याने काय होणार आहे, आपला जो रस्सा आहे तो घट्ट होणार आहे आणि एक घ या, या कुळीतच्या पिठाची त्याला छान टेस्ट लागणार आहे. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि वरती बघा छान उकळी आलेली आहे आणि हे मी बघा छान सगळ्या गुठळ्या त्याच्या फोडून ते पाणी असं मस्त करून घेतलेलं आहे. तर आपण आता ते ह्या शेवतीवरती घालून घेणार आहोत. तर आता या उकळीवरच आपल्याला घालायचं आहे. थोडं थोडं करून उकळीवर टाकून घ्या, म्हणजे आपलं त्याचा उ खाली थंडपणा जास्त लागणार नाही, जेणेकरून आपली उकळी ती चालूच ठेवली पाहिजे आपण. थंडपणामुळे ती कमी नाही झाली पाहिजे म्हणून थोडं थोडं घालून घ्या. तुम्ही एकदम घातलं तर आपलं खालचं आहे ते उकळी थांबून जाते. तर आता पाहू शकता तुम्ही छान आपलं गॅस मंद आहे आणि उकळीही चालू आहे. आता यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि मी तुम्हाला सांगितलं एक ते दोन चमचा आपण दाण्याचा कूट यावर टेस्टसाठी घालून घेणार आहोत. हे घातलं दाण्याचं कूट घातला तरी चालतो, नाही घातला तरी चालतो, कारण आपण या पिठामुळे त्याला एक असं घट्टपणा येऊन जातो. पण तरीसुद्धा आपण एक ते दोन चमचे घालूया रशासाठी. तर आता छान आपण यामध्ये पाहू शकतो तुम्ही मस्त उकळी आलेली आहे. मी अजून याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. ते ज्या भांड्यामध्ये मी शेवती केली होती त्या भांड्याचं भांड्यामध्ये पाणी घालून त्याचं व्यवस्थित ते भांडं धुवून याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे उकळीमध्ये आणि छान उकळी आलेली आहे. यावर मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आता आपण याच्यावरती थोडासा शेंगदाण्याचा कूटही घालणार आहोत. तर आता मी दोन चमचे याच्यावरती कूट घालून घेत आहे आणि आपल्याला आता याच्यावरती असंच उकळत ठेवायचं आहे. वेळ लागणार आहे या प्रोसिजरला, तर किमान अर्धा तास तरी आपल्याला या शेंगोळ्या शिजायला वेळ जाणार आहे. हे पूर्ण झाल्याच्या नंतर मंद गॅसवर त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि त्या झाकणावरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून पाणी गरम झालं तर ते आपण या शेवतीला परत ओतू शकतो. म्हणून असं झाकण ठेवायचं पॅक आणि त्यावर मी एक ग्लास पाणी घालून घेत आहे. आणि आता हे आपल्याला असंच शिजून द्यायचं आहे. तर खाली पण आपलं शिजतं आणि वरती पाणीही आपलं गरम होऊन जातं. मग नंतर पाणी आटलं की वरून हे पाणी आपण थोडंसं घालून घेऊ शकतो. आता पहा, आता हे गरम पाणी आपण वरून त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान ह्या अशा शिजून द्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही त्याचा कलर आणि आकार बदलत चाललेला आहे. जसं शिजतं तसं त्याचं ते हे फुगलं जातं आकार. आणि छान आपल्याला थोडंसं पलटी करून घ्यायचं आहे. खालच्या शिजलेल्या शेंगोळ्या वरती काढायच्या आहेत आणि वरचा भाग आपल्याला खाली हे करायचा आहे आणि परत झाकण ठेवून त्या थोड्याशा शिजून घ्यायच्या आहे. आता पहा, ह्या शिजून अशा तयार होतात मस्त एकदम नूडल्ससारख्या छान गावठी पदार्थ आहे आणि खूप टेस्टी लागतो. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि कुणी कुणी हा पदार्थ खाल्ला आहे तेही मला सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.